नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत पौष महिना स्पेशल भजी. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, भजीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर मी येथे मोड आलेले मूग आणि मटकी घेतलेली आहे. तर मी एक एक वाटी येथे मूग आणि मटकी घेतलेली आहे. तर मित्रांनो, मी येथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि भाजीमध्ये मी येथे लाल माठ घेतलेला आहे, थोडासा पालक आणि थोडीशी कोथिंबीर. तुम्ही यामध्ये मेथीची भाजीसुद्धा ॲड करू शकता. तर मित्रांनो, यामध्ये मोड आलेले मठ आणि मोड आलेले अख्खे मूग तर हे घ्यायचे, कारण की याची चव अतिशय अप्रतिम लागते. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने छान असं रात्रभर हे भिज भिजल्यामुळे छान असे याला मोड आलेले आहे. तर मित्रांनो, मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मठ आणि मूग छान असा जाडसर आपण भरड काढून घेणार आहोत. खूप आपल्याला पेस्ट करायची नाही आहे, हे लक्षात घ्यायचं. थोडंसं जाडसरच आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे तीन वेळेस. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आता पुढे दाखवतेच. तर मित्रांनो, छान अशी आपण भरड काढून घेतलेली आहे. तर मित्रांनो, एक कुठलेही भांडं घेऊन घ्यायचं. तर मी याच्यामध्ये छान अशी कढई घेतलेली आहे ॲल्युमिनियमची आणि आता यामध्ये मी छान अशी भरड ॲड करून घेणार आहे. आता हे संपूर्ण पीठ आपल्याला तयार करायचं आहे भजीसाठी. तर हे संपूर्ण मिक्सरला लावलेलं पीठ मी याच्यामध्ये काढून घेणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आता मी अर्धी वाटी बेसन पीठ ॲड करणार आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ ॲड करणार आहे, एक वाटी गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोथिंबीर, पालक आणि लाल माठ मी तर मित्रांनो संपूर्ण भाज्या धुवून छान अशा चिरून मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर तुमच्याकडे जर मेथी असेल तर तुम्ही मेथीसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. खूप पौष्टिक हे वडे होतात आणि थंडीमध्ये तर अप्रतिम असतात आणि संपूर्ण भाज्या या दिवसामध्ये मिळत असल्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर मित्रांनो, मसाल्यांमध्ये लाल तिखट, जिरे, हळद, चवीपुरतं मीठ, एक मोठा चमचा असा जिरे यामध्ये ॲड करूया. तर मी संपूर्ण मसाले यामध्ये आता ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण मसाले यामध्ये मी ॲड केलेले आहे. आता हे संपूर्ण मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं, कारण की भाजीलासुद्धा पाणी असतं, त्यामुळे आपल्याला गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर सुरुवातीला छान असं सगळ्या पिठामध्ये भाजी ॲड करून घ्यायची आणि त्यानुसार आपल्याला त्याच्यात पाण्याचा अंदाज येतो.
तर मित्रांनो, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी ॲड करून घेतलं होतं आणि छान आता हे थोडं थोडं आपण मिक्स करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने तुम्हाला पाणी लागेल त्यानुसार तुम्ही हे पीठ मळून घ्यायचं आणि एक लक्षात ठेवायचं, थोडंसं घट्टसरच मळायचं, जेणेकरून जर तुम्ही अर्धा तास किंवा एक तास हे पीठ ठेवलं तर त्याला पाणी सुटत जातं. तर जसं जसं तुम्हाला लागेल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा. तर आता मी तुम्हाला पुढे दाखवतेच. अशा पद्धतीने मित्रांनो आपलं छान असं पीठ मळल्या गेलेलं आहे. तर मी आणखी थोडंसं पाणी यावर ॲड करून घेणार आहे आणि छान असं हे मिक्स करून घेणार आहे आणि दोन मिनटे साईडला ठेवून देणार आहे. एकीकडे आपले भजी तळण्यासाठी छान अशी कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. आता तेल आपलं छान असं त गरम झालेलं आहे आणि मंद आचेवर हे वडे आपण सोडणार आहोत. तर मी थोडे मोठे मोठ्या साईडचेच वडे सोडणार आहे आणि छान आता हे बारीक गॅसवर होऊ द्यायचे. तर मित्रांनो, छान असे आपले भजे तळले गेलेले आहे. आता दुसऱ्या साईडने आपण याला पलटी मारून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडने छान अशी तळून घ्यायची आहे. तर मित्रांनो, छान अशी ही भजी तळल्या गेलेली आहे आणि याला छान असा कलर प्राप्त झालेला आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख हे भजी झालेले आहे आणि खूप छान असे क्रिस्पी हे भजे झालेले आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते एका प्लेटमध्ये आता आपण हे काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती सुरेख याला कलर सुटलेला आहे आणि छान असं एकदम खरपूस हे भजी झालेली आहे. तुम्ही एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तयार आहे आपले पौष महिन्यातले स्पेशल अशी भजी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.